नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आपल्याकडे मराठीमध्ये एक चांगली म्हण आहे, उक्ती आहे, हरभऱ्याच्या झाडावर चढवणं. आता हरभऱ्याचं झाड ज्यांनी बघितलेलं असेल त्यालाच कळेल की हरभऱ्याच्या झाडावर चढवणं याचा अर्थ काय. हरभऱ्याच्या झाडावर एक मुंगी किंवा डोंगळा चढला तरीही ते झाड त्याच्यासाठी मोठं असू शकतं, पण उंदीर किंवा सरडा सुद्धा हरभऱ्याच्या झाडावर चढू शकत नाही, कारण चढलाच तर उंदीर किंवा सरड्याच्या झाडाने वजनाने सुद्धा हरभऱ्याचं झाड वाकू शकतं आणि मोडू शकतो. आणि म्हणून जी म्हण आहे त्याचा अर्थ असा की माणसाच्या गुडघ्यापर्यंत देखील ज्या झाडाची उंची नाही अशा झाडावर एखाद्याला चढवायला सांगायचं, चढायला सांगायचं, याचा अर्थ त्याला उल्लू बनवणं असतं. आणि म्हणून असं म्हटलं जातं की हरभऱ्याच्या झाडावर चढवणं. पण अनेक शहाणे असे असतात की जे स्वतःला शहाणे समजायला लागतात, ते हरभऱ्याच्या झाडावर चढायला सुद्धा उतावळे असतात. झाड आहे ना, मग झाडावर चढता येतं, झाडावर माकडं उड्या मारतात, बिबट्या पण चढू शकतो वगैरे वगैरे युक्तिवाद करणार, कारण यांना हरभऱ्याचं झाड म्हणजे काय हे सुद्धा माहिती नसतं. आणि म्हणून जी उक्ती आहे ती आधी समजून घेतली पाहिजे. हा, पण ज्यांना हे माहिती नाही अशा लोकांना हरभऱ्याच्या झाडावर चढायला ते उतावळे झाले तर नवल नाही. आणि उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, यासारखी माणसं तर हरभऱ्याच्या झाडावर काय, अहो काय ती मोहरी वगैरे काय ते सॉरी मेथीचं जे झाडं असतात, पालकची झाडं असतात, त्या झाडावर पण चढायला हे तयार होतील, कारण यांना माहिती नाही. मला आठवतं 2009च्या विधानसभा निवडणुका लागल्या होत्या, त्यावेळेला जेव्हा शिवसेना भाजप युतीतर्फे निवडणुका लढवल्या जात होत्या आणि उद्धव ठाकरे ग्रामीण भागामध्ये प्रचार करायला फिरत होते, तेव्हा शरद पवारांचे एक निष्ठावंत आर आर आबा पाटील, सांगली तासगावचे, ते म्हणाले होते की उद्धव ठाकरेंना शेतकरी तरी कळतो का? शेतकरी कसा असतो, शेती कशी होते, नांगरट कशी होते, यावं त्यांना बटाटा किंवा भुईमुग हा जमिनीच्या खाली उगवतो की जमिनीच्या वर उगवतो ते तरी उद्धव ठाकरेंना माहिती आहे का? अशी शेतीविषयक उद्धव ठाकरेंच्या अज्ञानाची खिल्ली आर आर आबांनी उडवली होती आणि ती खरी आहे. अन्यथा उद्धव ठाकरे हे हरभऱ्याच्या झाडावर चढले नसते.
त्यांना ज्या पद्धतीत शिवसेना भाजप युतीतून बाहेर पडण्यासाठी हरभऱ्याच्या झाडावर चढवलं गेलं आणि ते चढत गेले आणि शेवटी शिवसेनेचा स्वतः सकट त्यांनी कपाळमोक्ष करून घेतलेला आहे. हे आर.आर. आबा 2009 मध्ये बोलले होते, त्याला आता 15 वर्ष होऊन गेलेली आहेत. पण उद्धव ठाकरे हरभऱ्याच्या झाडावर चढले असं मी का म्हणतो, त्याचं कारण लक्षात घ्या. 2009च्या निवडणुकीमध्ये मनसेचा उदय झाला होता आणि मनसेने असा जबरदस्त तडाखा शिवसेना भाजप युतीला दिला होता की मुंबई, ठाणे, कल्याण या सगळ्या परिसरातून शिवसेना भाजप युती भुईसपाट झाली होती लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत. त्याचा फायदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीला मिळाला होता. पण मी हरभऱ्याच्या झाडाची आठवण का काढलेली आहे ते समजून घ्या. 2009 मध्ये जो काय शिवसेनेचा सुपडा साफ झालेला होता त्यानंतर शिवसेनेचा फेर उदय व्हायला तब्बल 5 वर्ष जावी लागली. नरेंद्र मोदी हे राष्ट्रीय राजकारणात अवतरले आणि शिवसेना भाजप युती असल्यामुळे लोकसभेची जी 2014ची निवडणूक झाली त्यामध्ये शिवसेनेला चांगल्या जवळजवळ 22 का 23 जागा लोकसभेच्या लढवता आल्या आणि त्यातल्या 18 जागा शिवसेना जिंकू शकली. हा उद्धव ठाकरे यांचा करिश्मा नव्हता. त्यावेळेला जी नरेंद्र मोदी नावाची लाट उसळलेली होती त्याचा फायदा भाजपला मिळाला, तितकाच तो महाराष्ट्रात युती असल्यामुळे उद्धव ठाकरेंना मिळाला आणि उद्धव ठाकरे यांच्या खात्यामध्ये इतिहासात पहिल्यांदा 18 खासदार हा आकडा आला. पण तो उद्धव ठाकरेंचा करिश्मा नव्हता, मोदी लाटेचा चमत्कार होता, करिश्मा होता. हा सगळा मी इतिहास एवढ्यासाठी सांगतोय की ज्या वेळेला मोदी लाट दिसायला लागली होती आणि त्यामुळे भाजप आणि शिवसेना युतीला महाराष्ट्रामध्ये त्या मोदी लाटेचा प्रचंड फायदा होईल असं दिसू लागलं होतं, तेव्हापासून उद्धव ठाकरे यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवून मोदी लाटेला अपशकुन करण्याचा प्रयास महाराष्ट्रातल्या अनेक पत्रकारांनी, विश्लेषकांनी केलेला होता. मला आठवतं त्या निवडणुकीचे पडघम वाजायला लागले त्याच्या खूप आधी मुंबईमध्ये बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स जो आहे बीकेसी, त्या बीकेसी मध्ये हिरे बाजार आहे, झवेरी बाजार आहे, तिथल्या व्यापाऱ्यांनी गुजरातचे मुख्यमंत्री असलेल्या नरेंद्र मोदींचा कुठला तरी सन्मान देऊन मोठा जाहीर सत्कार करायचं ठरवलं होतं आणि तो समारंभ BKC मध्ये होता. तिथे अर्थातच अनेक आमंत्रितांमध्ये युतीचे एक प्रमुख नेते म्हणून 2013 मध्ये उद्धव ठाकरे यांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलं होतं. आता जिथे सत्कार मूर्ती हे नरेंद्र मोदी आहेत आणि ते गुजरातचे मुख्यमंत्री आहेत, अशा ठिकाणी एक मोठी जी सन्मानजनक खुर्ची ठेवलेली होती सिंहासनासारखी, त्याच्यावर नरेंद्र मोदी विराजमान झाले होते आणि बाजूला जे सोफा ठेवलेले होते अशा एका सोफावर बाजूलाच उद्धव ठाकरे यांना बसवण्यात आलं होतं. त्यावरची वर्तमानपत्र काढून बघा, तेव्हाचे न्यूज चॅनेलचे रिपोर्ट काढून बघा, त्यामध्ये जाणीवपूर्वक मोदी आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये बिब्बा घालण्याचा प्रयत्न अनेक पुरोगामी पत्रकार, सेक्युलर पत्रकार करत होते की समारंभ मुंबई, समारंभ कलानगर पासून जवळ आणि सन्मान्य काय सिंहासनासारखी खुर्ची नरेंद्र मोदींना आणि उद्धव ठाकरेंना बाजूला सोफावर बसवलेला आहे. हा उद्धव ठाकरेंचा अपमान आहे. ही टिमकी वाजवणारे सगळेच्या सगळे तेव्हाचे पत्रकार हे आज उद्धव ठाकरे यांचे फार मोठे समर्थक आहेत. पण हेतू त्यातला साफ होता की जी मोदी लाट दिसते त्याचा फायदा शिवसेना भाजप युती भक्कम असेल तर शिवसेनेलाही मिळेल, भाजपलाही मिळेल. तेव्हा लोकसभा निवडणुका येण्यापूर्वी शिवसेना आणि भाजप युतीमध्ये बिब्बा घालायचा, वैतुष्ट निर्माण करायचं, यासाठीच उद्धव ठाकरे यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवलं जात होतं. अरे तुमची मुंबईत लायकी केवढी, गुजरातचा मुख्यमंत्री येतो आणि तो सिंहासनासारख्या खुर्चीवर बसतो आणि तुम्हाला बाजूला सोफावर बसवलंय. हा विषय चर्चेचा करण्यात आला होता आणि त्यालाच मी हरभऱ्याच्या झाडावर चढवणं म्हणतो. तेव्हा नरेंद्र मोदी फक्त गुजरातचे मुख्यमंत्री होते, पंतप्रधान झालेले नव्हते. लोकसभेच्या निवडणुकांना 5-7 महिन्यांचा अवधी होता, पण हा बिब्बा घातला गेला आणि उद्धव ठाकरे यांच्या डोक्यात किडा सोडला गेला की आपण आणि मोदी एका लेव्हलचे आहोत आणि तरीही भाजपकडून आपल्याला तितका सन्मान दिला जात नाही. हा जो किडा उद्धव ठाकरेंच्या मेंदूमध्ये घातला गेला होता तो पुढल्या 10 वर्षामध्ये अजगरासारखा मोठा होत गेला आणि त्याने आजची शिवसेना गिळंकृत करून टाकलेली आहे.
हा सगळा मुद्दाम सांगतोय की उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. उद्धव ठाकरेंना स्वबळावर एक राज्य जिंकता येत नाही, लोकसभा जिंकता येत नाही आणि नरेंद्र मोदी तब्बल 2 वेळेला लोकसभेमध्ये बहुमत मिळवून दाखवतात. गुजरातमध्ये तब्बल 3 वेळेला स्वतः नेतृत्व करत असलेल्या भाजपला 3दा बहुमत मिळवून देऊ शकतात आणि युती किंवा आघाडीशिवाय उद्धव ठाकरे लढू सुद्धा शकत नाहीत. असे उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे एका पातळीवरचे नेते होऊ शकत नाही. पण ज्याला अहंकाराने पछाडलेलं असतं असे कर्तृत्वहीन महत्वाकांक्षी नेते हरभऱ्याच्या झाडावर सहज चढू शकतात हे मुंबईतल्या सेक्युलर पत्रकारांना माहिती होतं, महाराष्ट्रातल्या. आणि म्हणूनच त्यांनी उद्धव ठाकरेंच्या डोक्यात हा किडा सोडला, त्यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवलं की तुमच्यामुळे भाजप महाराष्ट्रात मोठी झाली. एक सत्य आहे की दोघे बरोबर आले म्हणून दोघे मोठे झाले, पण शिवसेना आणि भाजप युती नव्हती तेव्हा सुद्धा भाजपचे 12, 14, 16 आमदार असायचे, ज्या वेळेला शिवसेनेचे कधीही विधानसभेत 2 आमदार नव्हते. पण 88 नंतर हे दोन पक्ष एकत्र आले आणि एकत्रित वाढले. तेव्हा शिवसेना ही सुद्धा भाजपमुळे वाढली आणि भाजप हा सुद्धा महाराष्ट्रात शिवसेनेमुळे पाय रोवून उभा राहिला. मोदी लाटेमध्ये त्याला खतपाणी घातलं गेलं. पण हा सगळा करिश्मा आपला आहे या भ्रमामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे हरभऱ्याच्या झाडावर चढले तेव्हा नजीकच्या काळात त्यांचा कपाळ मोक्ष हा अपरिहार्य होता. तो आपल्या समोर यायला 2024च्या विधानसभा निवडणुका यायला लागल्या. ही सगळी पार्श्वभूमी मी मुद्दाम तुम्हाला सांगितली आहे की त्या हिरे व्यापाऱ्यांनी केलेल्या मोदींच्या सत्कारामध्ये सगळ्यात पहिल्यांदा उद्धव ठाकरे यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवण्यात आलं की सिंहासनाची खुर्ची आणि सोफा, उद्धव ठाकरेंचा अपमान, आणि उद्धव ठाकरे चढले. कारण उद्धव ठाकरेंना हरभऱ्याचं झाड म्हणजे काय हे माहिती नव्हतं आणि ते चढायला गेले. उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदींमध्ये फरक आहे, तसाच उद्धव ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री किंवा आजचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये सुद्धा फार मोठा फरक आहे. उद्धव ठाकरे हे शहरी आयुष्यात वाढले आणि आराराबा म्हणतात तसं उद्धव ठाकरेंना बटाटे जमिनीच्या खाली येतात, भुईमुगाच्या शेंगा जमिनीच्या खाली येतात की जमिनीच्या वर येतात हे सुद्धा ठाऊक नाही. अशा उद्धव ठाकरेंना भुईमुगाच्या किंवा हरभऱ्याच्या झाडावर चढवणं सोपं असलं तरी तेच डावपेच वापरून तशाच अफवा आणि बेछूट वक्तव्य करून किंवा लिखाण करून एकनाथ शिंदेना हरभऱ्याच्या झाडावर चढवता येणार नाही. कारण एकनाथ शिंदे शिवसैनिक असले, शिवसेनेचा नेता असले आणि आज शिवसेनेचा प्रमुख नेता बनलेले असले तरी एकनाथ शिंदे हे खरे खुरे शेतकरी आहेत. त्यामुळे भुईमुगाच्या शेंगा जमिनीच्या खाली येतात आणि हरभऱ्याचं झाड हे डोंगरा किंवा सरडा चढला तरीही वाकू शकतं, एवढी जाणीव त्यांना आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरे यांच्या पद्धतीचे डावपेच वापरून हरभऱ्याच्या झाडावर चढवणं केवळ अशक्य आहे. कारण हा जन्मजात शेतकरी आहे. मुंबईत आला, रिक्षा चालवले, नाना नोकऱ्या केल्या आणि शेवटी राजकारणात येऊन मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारलेली असले तरी एकनाथ शिंदे हा जन्मजात शेतकरी आहे. आणि त्यामुळे कुठल्या झाडावर चढावं आणि कुठलं झाड हे चढण्यायोग्य नसतं एवढी अक्कल या माजी मुख्यमंत्री आजच्या उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेना आहे. आणि म्हणून जो काय गेल्या 10 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये एकनाथ शिंदे यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचा प्रयत्न चाललाय तो यशस्वी होऊ शकला नाही, यशस्वी होणार नाही. कारण स्तुतीने भारावून जाणं आणि व्यवहाराकडे पाठ फिरवून जुगार खेळणं हे एकनाथ शिंदे यांच्या स्वभावात नाही. जो उद्धव ठाकरे यांचा छंद आहे, पण एकनाथ शिंदे यांच्या व्यवहारी मनाला असलं काही करणं शक्य नाही. आणि तिथेच त्यांनाही हरभऱ्याच्या झाडावर चढवायला निघालेले जे कोणी अतिशहाणे पत्रकार आहेत ते तोंडघशी पडले. एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदेनी अटी घातलेल्या आहेत, एकनाथ शिंदेनी साफ साफ नकार दिलेला आहे, एकनाथ शिंदेनी आपल्या मागण्या पाठवलेल्या आहेत, एकनाथ शिंदेना गृहमंत्री व्हायचंय, ते मुख्यमंत्री पदावर अडून बसलेले आहेत. या सगळ्या ज्या बातम्या गेली 10-15 दिवस येत होत्या ते एकनाथ शिंदेना हरभऱ्याच्या झाडावर चढवणं होतं. ज्याला गेली 2.5 वर्ष संजय राऊत, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या शब्दातून खोके सरकार, गद्दार, मिंदे म्हणून याच माध्यमांनी आणि याच पत्रकारांनी हिणवलेलं होतं. त्यांना अचानक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार म्हटल्यानंतर एकनाथ शिंदे हा किती उंच ताकदीचा हिमालया एवढा नेता आहे असा साक्षात्कार झाला, असा साक्षात्कार झाला. ज्या एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं तेव्हा देवेंद्र फडणवीस अपमान सहन करून उपमुख्यमंत्री आहेत असं बोलणारे लोक अचानक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार म्हटल्यानंतर त्यामध्ये एकनाथ शिंदे कसे अपमानित होणार अशी भाषा वापरायला लागले. याला हरभऱ्याच्या झाडावर चढवणं म्हणतात. देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे कसे मुख्यमंत्री पदाच्या कारभारात फसावेत यासाठी त्यांच्या अपमानाच्या गप्पा आणि कथा रंगवल्या जात होत्या. 23-24 नोव्हेंबर नंतर त्याच कथा उलट्या सांगितल्या जायला लागल्या की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार म्हणजे जनतेने ज्यांना मुख्यमंत्री म्हणून मनापासून स्वीकारले त्या एकनाथ शिंदे यांचा अपमान आहे. काय गंमत आहे बाबा. गंगा गये गंगादास, जमना गये जमनादास. ही जी हरभऱ्याच्या झाडावर चढवणारी जमात आहे ती कधी स्वतःशी सुद्धा प्रामाणिक नसते, तर ती वाचकाशी आणि प्रेक्षकाशी प्रामाणिक वागेल याची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. आणि म्हणून त्यांना वाटत होतं की उद्धव ठाकरेंना आपण हरभऱ्याच्या झाडावर चढवलं, मग देवेंद्र का नाही चढणार? आपल्या पत्रकारितेमध्ये, आपल्या माध्यमामध्ये इतकी ताकद आहे की आपण मेथीच्या झाडावर सुद्धा, हरभऱ्याच्या झाडावर सुद्धा देवेंद्रला चढवू शकतो. ठीक आहे, 2.5 वर्षात देवेंद्र त्या झाडावर चढला नाही तर एकनाथला चढवू शकतो. या भ्रमातून गेली 2.5 वर्ष जो देवेंद्र फडणवीसांवर प्रयोग झाला तोच प्रयोग गेली 15 दिवस एकनाथ शिंदे यांच्यावर चालला होता की लाडकी बहीणमुळे निवडणुका जिंकल्या आणि आता खड्यासारखं एकनाथ शिंदे यांना कचऱ्याच्या कुंडीत टाकलं जात आहे वगैरे वगैरे टोमणं सुरू झालं. पण एक गोष्ट विसरले की एकनाथ शिंदे हा हाडाचा जन्मजात शेतकरी आहे आणि हरभऱ्याच्या झाडावर कोणीही कितीही प्रयत्न केला तरी चढायचं नसतं, एवढी एक व्यवहारी अक्कल एक सामान्य शेतकऱ्याला असते तेवढी एकनाथ शिंदेना आहे. आणि म्हणूनच कितीही ब्रेकिंग न्यूजचे ब्रेकडान्स आले तरीही एकनाथ शिंदे यांनी चुकूनही, अगदी चुकूनही हरभऱ्याच्या झाडावर चढण्याचा प्रयास सुद्धा केला नाही, इच्छा सुद्धा दाखवली नाही. आणि ब्रेकडान्स करणारेच ब्रेकिंग न्यूज करता करता ब्रेक होऊन पडले, जमिनीवर पडले, कोसळले. एकनाथ शिंदे हे शपथविधीला हजर झाले. शपथविधी झाला, कारभार सुरू होईल. मुद्दा इतकाच असतो की ह्याचं भान ठेवायचं की आपण ज्या अफवा पसरवतोय त्या अफवा निदान खोट्या पडू नयेत आणि आपल्याच अंगावर बुमऱ्यांसारख्या उलटून येऊ नयेत याचं भान ठेवायचं असतं. पण नेमका त्याच गोष्टीचा विसर पडला आणि जो प्रयोग उद्धव ठाकरेंच्या बाबतीत यशस्वी झाला होता, निदान तो अनुभव शिकणारा देवेंद्र फडणवीस आहे, एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून परस्पर सहकार्यातून त्यांनी 2.5 वर्ष इतकं उत्तम सरकार चालवलं की प्रचंड मेजॉरिटीतून पत्रकारांना एक नंबरचा वाटणारा मुख्यमंत्री आणि त्याचा कारभार चोपडा साफ करून संपवणार. उद्धव ठाकरे एक नंबरचा मुख्यमंत्री होता, जनतेच्या मनातला मुख्यमंत्री होता, महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख होता. काय झालं त्याचं? काय झालं त्याचं? पराभव शरद पवार, पटोले, उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडीचा झालेला नाही. महाविकास आघाडीचे जे खरे सूत्रधार होते, स्वतःला पुरोगामी सेक्युलर लिबरल पत्रकार म्हणवणारे बुद्धिजीवी, या सगळ्यांचा खरा पराभव झालाय. महायुतीने जे काय प्रचंड ऐतिहासिक बहुमत मिळवलंय त्यामध्ये महाआघाडीचा कागदावर पराभव झालेला आहे, निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डमध्ये पराभव झालेला आहे. पण वास्तविक पराभव हा महाराष्ट्रातल्या अशा पुरोगामी पत्रकारांचा झालाय की ज्यांना वाटतं की आपण पडद्यामागे राहून महाराष्ट्राच्या राजकीय पटावरचं बुद्धिबळ आपण खेळतो, आपण कुठचंही प्यादं मारू शकतो, आपण कुठचाही मोहरा पुढे सरकवू शकतो आणि आपण सगळ्याच्या सगळ्या राजकारणाचा खेळ जिवंत मोहरे प्यादे घेऊन खेळतो, अशा भ्रमात वावरणारे जे तथाकथित बुद्धिजीवी पत्रकार आहेत त्यांचा महायुतीने आणि अर्थातच महाराष्ट्राच्या मतदाराने यथेच्छ पराभव घडवलाय. आणि म्हणून मी व्हिडिओ पण केला होता की महाविकास आघाडीचा पराभव झालेला नाही, तो महाविकास आघाडीचा पराभव अशा अफवा आणि बिनबुडाच्या ब्रेकिंग न्यूज बनवणाऱ्यांनी घडवून आणलेला पराभव आहे. कारण तुमच्या असल्या खोट्या नाट्या बातम्यांनी मतदार फसला नाही की महायुतीचे नेते फसले नाहीत, पण महाविकास आघाडीचे जे नेते होते ते इतक्या भ्रमात राहिले होते की लोकसभेतला विजय अफवाट आहे आणि त्यापुढे विधानसभेला सुद्धा महायुती टिकणार नाही या भ्रमामध्ये महाविकास आघाडीला ज्यांनी ठेवलं होतं तेच आता निकाल लागल्यानंतर एकनाथ शिंदे यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवायला बघत होते, पण त्यांनाच त्या ब्रेकिंग न्यूजला आवश्यक तितका प्रतिसाद देऊन एकनाथ शिंदे यांनी मोठ्या शिताफीने अशा पत्रकारांना हरभऱ्याच्या झाडावर चढवलं आणि ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज करता करता असे सगळे पत्रकार आणि मोठे चतुर विश्लेषक हरभऱ्याच्या झाडावर चढले आणि सणसणीत आपटले, सणसणीत आपटले. एक गोष्ट ते विसरले की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात बेसिक फरक आहे. एकनाथ शिंदे हा जन्मनाच हाडाचा शेतकरी आहे आणि त्यामुळे हरभऱ्याच्या झाडावर चढायचं नसतं एवढं त्याला नक्की कळतं, बाकी काय कळो न कळो. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.